श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्या हे गरिबाचे धन आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. आपण आजपर्यंत भेदभाव करत आलो, परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, शिक्षण हे गरिबांसाठी पण तेवढंच आहे आणि श्रीमंतांसाठी सुद्धा तेवढंच आहे. परंतु शिक्षण हे गरिबांसाठी सर्वात मोठं धन आहे, कारण ते त्यांना गरिबीतून बाहेर काढायला मदत करत असते. आणि श्रीमंतांसाठी शिक्षण हे त्यांच्या प्रतिष्ठेचे आणि वैभव वैभवाचे प्रतीक आहे. जणू काही ते त्यांच्या बघा प्रत्यक्षात पाहायला गेलं तर त्यांच्यासाठी एक अलंकार आहे. दोघांनाही शिक्षण घ्या घेणं गरजेचं आहे, परंतु शिक्षण घेत असताना एक गरिबीतून वर येत असतं आणि एक प्रतिष्ठेसाठी प्रत्यक्षपणे शिक्षण देत असतो. विचार जर केला, गरिबांसाठी धन. आता आपल्याकडे कमी पैसे असले तर त्या पैशांमध्ये आपण जरी समाधानी राहिलो, बघा आपण कष्ट केले आणि कष्टातून मिळालेले पैसे जरी आपल्याला दोनशे रुपये मिळाले तरी आपण त्यामध्ये समाधानी असतो, कारण का पैसे मिळालेले आहेत. परंतु श्रीमंत लोकांकडे दोनशे रुपये म्हणजे काहीच नाही ना. परंतु श्रीमंत लोक प्रतिष्ठेसाठी पुढे बघा मार्गक्रमण करत असतात. मग शिक्षणामुळे गरिबांना ज्ञान आणि कौशल्य मिळत असते. आपल्यातली कला ते पुढे नेण्याचं काम करत असतात, ज्यामुळे त्यांना चांगलं जीवन जगण्यासाठी संधी मिळत असते. संधी सहजासहजी येत नाही हो, संधी कमवावी लागते. चांगले जीवन कसं जगायचं ते शिक्षणामुळे चांगलं काम मिळू शकतं. जीवनमान सुधारायचं आहे, पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आपला देह गरीब परिस्थितीत असतो ना, त्या गरीब परिस्थितीतून आपल्याला मार्ग मिळण्यासाठी विद्या असणं गरजेचं आहे. नुसतं डोकं आहे, परंतु डोक्याचा आपण विचार केला नाही. मेंदू आहे, मेंदूचा आपण वापर केला नाही. बुद्धी आहे, पण बुद्धी केव्हा वापरावी हेच कळलं नाही, मग त्याचा उपयोग केव्हा होईल? म्हणून शिक्षणामुळे श्रीमंताची प्रतिष्ठा वाढत असते, ते समाजात आदरणीय बनत असतात आणि ज्ञान आणि कौशल्य त्यांना समाजासाठी अधिक उपयुक्त बनवत असतात. विचार जर केला, गरीब मुलगा असो किंवा श्रीमंत मुलगा असो, भेदभाव करायचा नाही. शिक्षण म्हणजे शिक्षणच, बरोबर की नाही? किंवा गरिबांसाठी वेगळं शिक्षण आणि श्रीमंतासाठी वेगळं शिक्षण आहे का? नाही आहे. परंतु त्यातून अनुभव घेणं खूप प्रत्यक्षपणे महत्त्वाचं आहे. कारण एक प्रकारचं पाहायला गेलं तर गरिबांसाठी धन आणि श्रीमंतांसाठी प्रत्यक्षात एक अलंकार. आपण जे शिक्षण घेत आहोत ते शिक्षण घेत असताना आपल्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. कारण बघा, एक लहान मुलगा होता, तो खूप गरीब होता, परंतु त्याला शिक्षणाची आवड होती. त्याचे वडील खूप गरीब होते, त्यामुळे त्याला शाळेत जाणं शक्य नव्हते, पैसे पण नव्हते. पुस्तकं विकत घेण्यामध्ये पाहायला गेलं तर पुस्तकांसाठी पैसे नव्हते. पण त्याने जिद्द सोडली नाही, त्याने हार मानली नाही. तो रोज रात्री गावातल्या शाळेच्या खिडकीजवळ बसून शिक्षकांना शिकवताना ऐकायचा, कारण तेव्हा रात्रीची शाळा भरायची. असं करता करता हळूहळू त्याला बरीच माहिती मिळाली. शाळेत तर प्रवेश मिळत नव्हता. शाळेच्या खिडकीच्या बाहेर तो दररोज ऐकायचा, आज काय शिकवलं. तो घरी जाऊन पुन्हा सराव करायचा. असे बरेच दिवस गेले. गावातल्या लोकांनी जेव्हा पाहिलं की हा मुलगा कुठे जातोय, काय करतोय, त्याच्यावर बारकाईने नजर ठेवली.
लोकांना असं कळालं की हा ह्या मुलाला वर्गाच्या बाहेर काढले, हा मुलगा मस्तीखोर आहे किंवा हा मुलगा शिक्षणाच्या लायकीचा नाही आहे, असं जेव्हा कळालं तेव्हा त्या मुलाच्या विरुद्ध बघा प्रत्यक्षपणे कंप्लेंट केली. परंतु शाळेमध्ये जेव्हा त्या सरांनी, त्या टीचरांनी सांगितलं की ह्या मुलाला आम्ही अजूनपर्यंत प्रवेश दिलाच नाही. आणि जेव्हा त्या गावकऱ्यांना पूर्ण समजलं तेव्हा गावकरी आश्चर्यचकित झाले आणि गावकऱ्यांनी पुन्हा एकदा बारकाईने नजर ठेवली की हा मुलगा करतोय काय. जेव्हा प्रत्यक्षपणे त्यांच्या डोळ्यांना ते रूप पाहायला दिसा दिसलं की खरंच हा मुलगा जिद्दीने अभ्यास करण्याच्या लायकीचा आहे. वडील त्याचे खूप गरीब आहेत, शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पैसे सुद्धा नाहीयेत, परंतु त्या मुलाची जिद्द पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आले आणि त्यांनी त्याला शाळेत जाण्यासाठी खूप मदत केली. शिक्षणाने त्याचे जीवन सुद्धा बदललं हो. आणि चांगल्या बघा ऑफिसमध्ये, कंपनीमध्ये उत्तम प्रकारे जॉब करू लागला. आणि ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या त्या लोकांना पुन्हा त्यांना बघा पैशाच्या रूपात सुद्धा मदत केली. शिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण विद्या हे गरिबाचं धन जरी आपण म्हणत असलो आणि श्रीमंतांचा अलंकार जरी म्हणत असलो तरी शिक्षण घेणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्ञान असून उपयोगाचं नाहीये, ज्ञानाचा वापर करता आला पाहिजे. नुसतं मड मडक्यामध्ये पाणी असणं गरजेचं नाहीये, जेव्हा तहान लागेल तेव्हा ते पिण्यालायक असणं गरजेचं आहे. तिथपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे, बरोबर नाही? म्हणजे आपल्या घरामध्ये पुस्तकं असून उपयोगाची नाहीयेत, शाळेमध्ये उत्तम प्रकारे आपल्याला प्रवेश घेऊन शिकता आलं पाहिजे. जो आनंद आपल्याला घेता येईल ना तो आनंद आपल्याला कुठेही मिळणार नाही. म्हणून आपल्याला अजूनपर्यंत बघा बालपणीचे दिवस आपल्याला आठवत असतात ना, मी लहानपणी कसा होतो. शिक्षण घेत असताना खूप मजा यायची, आपल्याला त्राससुद्धा व्हायचा, परंतु आपण लहान असताना आपल्याला काही कळालं नाही, बरोबर की नाही? परंतु आपण शिक्षण सोडलं का? नाही. आपण जी मेहनत घेतली त्या मेहनतीच्या मागे प्रत्यक्षपणे आपले आई वडील होते. आपण खंबीर राहिलो आणि पुन्हा एकदा शिक्षण घेण्याचं धाडस केलं. हीच तर खरी जिद्द आहे. हा आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपल्याला जेव्हा कमी मार्क मिळत असतात तेव्हा आपण अभ्यास करणं सोडून देतो का हो? नाही. उलट त्या विषयांचा सर्वात जास्त आपण अभ्यास करत असतो, सराव करत असतो. म्हणून कुठलाही विद्यार्थी असू दे, गरीब असो किंवा श्रीमंत असो, शिक्षण घेत असताना भेदभाव करायचा नाही, बरोबर की नाही? शिक्षण हे सर्वांना समान असतं, परंतु अनुभवातून आपण शिकलं पाहिजे, शिकता आलं पाहिजे ना. कारण अनुभवासी प्रत्यक्षात इथे अनुभव महत्वाचा आहे. म्हणून समर्थ म्हणाले, विद्या हे गरिबाचं धन आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. जय जय रघुवीर समर्थ.